तिकडं बघायचं
ए ठीक आहे.
दिसना झाले म्हणते.
पार्टी चेंज करायचं नाही, आमची पार्टी जिंकणार आहे.
बॅटरी नाही, बॅटरी घाला जरा. उजेड घाला जरा.
श्रीनिवास भाजी झोपले का?
हम्म. काही
आणू झोपली का म्हणलं लाव. गणपती पोरगी नाही आहे ना कुठं तमन्ना म्हणला, तमन्ना दिसणार आली या.
मी इथं.
अबो, मामाच्या मामा मामाचा हात धरून
तुझ्या तापाच्या तू चहा पीत जाय नको रे.
काय?
बस बस बस.
चहा पिझ्झा. पप्पा मम्मी
जला
खाल्लेले की
ती ब्रेक आहे, ती ब्रेक आहे. सोळा सोळा वर्ष झाले. बेंगलोरची ब्रिटानिया कंपनी, बिस्किट कंपनी.
बिस्किट घेऊन पळा तू कर.
बिस्किट वळवलेले.
कोण? एवढं लवकर उद्या म्हणावर. ज्ञान ये लवकर ज्ञान.
ज्ञान बिस्किट वावलेलंस काय?
तसलं काय करतो ज्ञान? ज्ञान
नका, नका, काकू. किती राहणार? ए, काय झालं, काय झालं?
बँक आहे. किती पळत गेली तर.
येऊ दे की, हातात धरायचं प्लॅनिंग आहे, हातात धरायचं.
आम्हाला तोपर्यंत बघा बाबा, तुमचं होतं.
तुमचं होतं. आणि तुम्ही आहो. तो पण तो होता. हो.
बॅटरी टाका लागेल इकडे. बॅटरी कोण आहे इकडे?
बॅटरी तर बंद कर किती मी हनुमाला बघा सांगू.
हे कोण टाकले? टाकून देतो बघ.
नको बाई.
मध्ये मध्ये इथं पाण्यात
कमी बॅटरी कोणाकडे?
ध्यान राहते आहे.
बॅटरी घेऊन ये. बॅटरी घेऊन ये. बॅटरी घेऊन ये. बॅटरी कोणाकडे ती?
झोपले की? बघा नाही
जरा खाली उतरतोस का जरा? खाली उतर.
तिकडे करल्या म्हणजे अजून एक मोबाईल धरा, म्हणजे उजेड पडतो.
हम्म? चालू आहे की?
नाही, उजेडाला अजून एक धरा म्हणतो.
दे की मग.
धरावं लागेल.
सांग ना.
इकडून धरावं लागते. उजेड हनुमंतवर उजेडच बनवणार आहे.
हनुमंतवर हनुमंतवर उजेड पडणार झाले.
हां.
हनुमान दोन्ही मध्ये थांबा चालेल.
हा बघा.
हा, एक बार आनंद होता ना बघ.
हम्म.
आता इकडे घालायचं का?
हम्म. इकडे घाला की.
वरी बघा, वरी बघा.
हम्म. तुमच्यावर टाका की उजेड.
आमच्याकडे नको.
भाऊजी हो का?
हम्म.
हो का? हो का, इकडे बघा, हो का भाऊजी.
इकडे बघा, मला कोणाला दिसणार आहे? हां, गोविंदराव. हे कोणते राव?
सोनाराव.
हम्म.
हिला घ्या की तिला बी घ्या की मध्ये.
अंबिकाला घ्या.
हिना आली मध्ये तेव्हा.
तिला
तमन्ना का तुमच्या?
हम्म.
म्हणा.
तमन्नाचे अजून साक्षीचे लय व्हिडिओ.
हम्म.
ज्ञान काय राहिले?
झाले की नाही का त्यांना? घ्या ना.
म्हणा की
एवढे शांत बसल्यात, रुकले नाही कशाने बी नुसते येणार लगेच तुम्ही.
त्या आजीला घ्या तिकडे, त्या आजीला
कोणाला जे आले ते म्हणा की
त्या आजीला घ्या इकडे.
छोटीशी बहीण भाऊ काय की काही म्हणजे ते
काय म्हणल्या?
आता म्हणा
थांब, भाऊजी म्हणलेल्या ऐका रे. हा, भाऊजी म्हणलेल्या ऐका.
भाऊजी म्हणा.
भाऊजी म्हणा.
काय की म्हणजे आम्हाला येणार म्हणून हा
मोबाईल मध्ये लावा किंवा नाही तर मोबाईल मध्ये लावा.
बाया म्हणत घरी मुसा.
मोबाईलवर हा का आता तुम्ही?
काही एवढे बाहेर राहून तुम्ही
हा, मोबाईल
हा
मोबाईल मध्ये लावा म्हणले रे.
मध्ये लावा.
तसं नाही तुम्हाला आहे ना काय?
भाऊजी म्हणायला
टाकलं की काय लेकरू?
हं, टाकला लेकरू बसा तुम्ही आता.
टाकल्यावर टाकलं. अहो लेकरू उठते.
हे बघा झोपले काय नाही.
काय लेकरू टाकला काय नाही तुम्ही?
उगं दोन बी आता गाडी कसली बघ.
झोपलं.
राजाची माय म्हणते
कोण कोण भरायला?
शिवचं की कुणाचं की पाळणा घातलं होतं तर म्हणल्याला ऐकिला माय तर काळ्याची उषा म्हणत होती पाळणा.
ज्ञान अक्का होती की र.
बॅटरी टाका.
हे धरा ग पोरी, धरा धरा आणि धरा.
हा
चार्जिंग नाही काय?
चार्जिंग नाही हो.
हा, हॅलो.
हां तेच प्रॉब्लेम माझ्या वीस टक्केच आहे चार्जिंग.
माझ्यात आहे हो चार्जिंग आहे की भाऊजी टेन्शन नाही.
हाय पण एक तर काय वेळ.
ठीक आहे म्हण.
काय झोपलाय
लेकराचे खड्या झाले का नाही आता करा मंडळ
भाऊजी? असं दोघं दोघं बी बघा तिकडे तर दोघं बी
हम्म, येते दोघं येते तिघे येते.
लेकरांना रडून धिंगाणा केला जीवबाळा.
बाळा ज्ञान आहे की
म्हणा.
ज्ञान ये की.
ज्ञान इकडे की पाळणा म्हणत इकडे.
ज्ञान ज्ञान ये की.
ज्ञान इकडे आहे की रे?
ज्ञान.
सुतार दादा सुतारीन बाई लेकराचा पाळणा झाला का नाही
हा, माझा हात दुखलाले ना. झोपले.
चालले ठीक आहे.
आता करा मंडळ उशीर झाला
चालली तिकडे. पाळणा म्हणते
आता आता हरमा म्हणते बघ.
लेकरांना रडून धिंगाणा केला जीवाचे.
म्हणा थोडं. दोघंही म्हणा की. पाण्यात कसं जेवले उगा पाण्यामध्ये तसलं जेवले स्पीड मध्ये दोघं बी.
पटपट
हा, इथं गाणं म्हणाल्या कोण
ताई आलेले आलेले उभं पाच कसे तर म्हणा.
शांत रामचे धोंडोबा.
ताई आले. ए ताई आलेले आलेले म्हणा पटपट.
चाय वाले चाय पिवा.
हा
होय रे ज्ञान सुमन मामीला याच्यात बघ. तू जा तू.
ए परवा चहा
आई, चहा कोण जेवायचा टाइम आहे, उठून टाकून द्या.
हा पिना.
कोणी आहे का?
तुमचे नरडे ही झाले.
काकू डिगाला दे, डिगाला दे, डिगा कुठे?
होय नरडे पूर्ण पुणे धर.
नाही नाही
जोरात हवे.
नाही नि- मला निवड दाखिला
डिगाला दे, डिगाला दे. नाही.
काय बी म्हणतात हो बापू यांनी.
ह्याला ह्याला
पिलाव दोन पिलाव दोन पिलाव मायच्या.
त्याला पिवा म्हणा बरं.
ह्याला पाजवा, हनुमंतला पाजवा.
दिल्या दोन
बबुल कवा पिलास तू बबुल?
हनुमंत
एक घ्या.
कवा पिलास?
हा हनुमंतला पाजवा.
माय थांबा थांबा नाही मी माय डिगाचे साठ गेले बाबा.
साठ गेली.
साठ गेले.
हं.
मोबाईल मध्ये गाणे लागायला की मला.
लावा
मोबाईल
बा कशाला हो तुम्ही मोबाईल मध्ये गाणे लावा का?
लावा नवीन गाणी लावा.
लावू का गाणं? लावा भाऊजी गाणं लावा.
गाणे जमना मला.
काय ना
इंस्टाग्राम मुली बनवला
लावा मुनी बदनाम हे काहीतरी लावा.
मुली बदला भाऊजी ते कलाकार बा.
भाऊजी भाऊजी देवा पोल बरं तुला.
पंच तर पाच झाले म्हणा.
झू बाळा झू रे उगं म्हणत राहा की आता पाळणा
जीवाला
सगळं मोबाईलवर होऊन गेलं आता. हम्म. आजीबाई कोणते नाहीत का आजीबाई?
काय का
सासूबाई या की.
टायपिंग करा हो.
हा?
येईन आल्या बंद करा. झाले म्हणा, पाच झाले म्हणा उभं. या या या, हा, आले बघा.
गाय गाले गाय गाले.
गायक डिगा.
माझ्या परी गाणं चालू झालं.
नाही या जवळ या, जवळ येऊन म्हणा जरा, जवळ येऊन पा पाण्यात धरून म्हणा.
जोरात मामी.
इकडे जरा, जरा. बॅटरी चालू करा. हा.
हा ते एका बाजूला
त्याला जवळ येऊन पाळणा धरू दे की जरा.
ए पाळणा पाळणा धरा, पाळणा धरा.
दुपारी बघलं माय सोबत लय भारी होती तुमची व्हिडिओ. कसं करतो?
भाऊजी फोन कोणता होता?
माझं रिअलमी आहे.
मग व्हिडिओ कसं टाकतो तेवढं भारी?
येते त्याला फोर के फोर के.
इथं तर उठलं नाही, मधला आहे का बघा.
बाया बसल्या खाली झोपलेल्या नाही
हम्म. चालेल मग.
ए, या या या. उठा उठा उठा.
कुठं आहो तुम्ही? युट्यूबवर जा.
ठीक आहे, जाऊ दे.
हम्म.
रेनाबाई मन काय तर मन माहित जेवली साहेब काय तर बरा. बुंदा खाऊन का कसा बसलाय का वाटला सगळ्या बाया.
पुढे या की तुम्ही तुम्ही पुढे येऊन म्हणा, तुम्ही मागे जा. मोठ्या आवाजात बाया मागे. त्याच्या माला पाळा सोडून गेला.
कसं बांधलीस ताई, जेवलीस की नाही?
ए, तुम्ही हात धरणार काय पोरी वा.
नाही, इकडे.
काय सुसेना कल्पना मनात जुबाळा जुरे जू. अगं झुलझुली म्हणाय ना तरी तुम्हाला.
महाराष्ट्र मागे म्हणायला
त्या दिवशी घेतली आग, राम करीतो सीतेचा त्याग. बोलाय लक्ष्मणच्या रंगावरी, नेऊन सोडावे सीतेला वनी जुबाळा जुरे जू.
नेऊन सोडावे सीतेला
नेऊन सोडावे सीतेला वनी जुबाळा जुरे जू.
सोडावे सीतेला वनी जुबाळा जुरे.
पाचव्या दिवशी शब्द ऐकता, आदिशक्ती माया हाय पतिव्रता. कशी सोडून मनात सीता जुबाळा जुरे.
अरे काय बघायचं बघ भाऊ.
कशी सोडून मनात सीता
तुम्हीच बोललेल्या तिकडं. अरे ज्ञान ये इकडे ये. ज्ञान हे बघ बघ ग- पाळणा कुठं आहे ना बाया कुठं आहेत बघ.
सहाव्या दिवशी हुकमा प्रेमान धीर लक्ष्मण गेले म्हालात. सीता उठली देरा पाहून, बोला भावजी लय दिवसा येन जुबाळा जुरे.
पुई मारा लास्टला लास्टला पुई आहे.
बोला भावजी लय दिवसा येन झुबाळा जुरे झू.
बोला भावजी
सातव्या दिवशी हुकुमवता जाऊन बसावे रथात सीता. रहत चालला पाडा पर्वता. शोकी आवरे ना लक्ष्मण दूता झुबाळा झुरे झू.
म्हणा क्या
शोकी आवरे ना लक्ष्मण दूता एवढं
एवढं बी नाही गेले की तुम्हाला.
आठव्या दिवशी रथ गेला दूर, गाडी लागली किर डोंगर. सीताय वनात झाली धीर, मारी ती हाका बोले ना धीर.
फेसबुक आहे युट्यूबवर म्हणून मला.
मारी ती हाका बोले ना धीर जुबाळा जुरे जू.
बात कुठं आपल्या तिघाच्या
नवव्या दिवशी फाऊन वन्नाला भीती वाटली माझ्या मनाला.
त्या नाताला तिकडेच घेऊन चालले.
बोला भावजी मौन का धरला, दिवस बुडाला अंधार पडला झुबाळा झुरे झू.
दिवस बुडाला अंधार पडला
दिवस बुडाला अंधार पडला झुबाळा झुरे झू.
दिवस बुडाला अंधार पडला
दहाव्या दिवशी सीतामाईला घडला विचार, राम प्रभूला पडला अंधार झुबाळा झुरे झू.
मच्छर लई मायला रात्री एक वाजू का नाही तुम्ही गेल्या तरी आमच्या लक्षात नाही. अंतर अर्जुन परवाला आळंट्या दिवशी का नाही दीड वाजेपर्यंत आणले असते.
राम प्रभूला पडला अंधार झुबाळा झुरे झू.
अकरा सतरा आता किती आहे की किती आहे?
अकराव्या दिवशी उभा केला रथ, लक्ष्मणानी जोडी हात, अश्रुधारा पाणी व्हावे नेत्रात. रामाज्ञेचा मी हवे दूत झुबाळा झुरे झू.
बाळा जोरे.
रामाज्ञेचा मी हवे दूत झुबाळा झुरे झू.
सगळं बरे.
बाराव्या दिवशी सीतामाईन गेली गुहेला, लवकुशाचा जन्म झाला.
चांगलं तर बाबा.
लढाई करुनी जिंकले रामाला झुबाळा झुरे झू.
लढाई करुनी जिंकले रामाला जुबाळा जुरे
लढाई करुनी जिंकले रामाला झुबाळा झुरे झू.
लढाई करुनी जिंकले रामाला जुबाळा जुरे झू.
आज कोणतरी म्हणा बेटा.
तुम्ही म्हणा.
काकू म्हण, काकू काकू
कोणतं म्हणा पण म्हणा चांग.
बाळ खेळला झोक्या घाले.
हातीवरती अंबारी नेला झुबाळा झुरे झू.
तुझ्या बोलण्याला तुला गाणं म्हणायला.
पाणी घालावे बाराई जनी बाळा झुरे वंशला धनी पुतुरे गादीला धनी बाळा झुरे.
जनी झाला पुतुर गादीला धनी, झाला पुतुर गादीला धनी जुबाळा झुरे. वंशाचा धनी झालास मग.
हम्म.
वाघ होतास वाघ. वंशाचा धनी, वंशाचा धनी झाला आमचा भाऊजी.
तिसऱ्या दिवशी त्रिगुणमूर्ती हाती घेऊन सोन्याची वाटी, घडी घडीला चरण येती, हरिनामाच पूजन करती झुबाळा
वाघ त्रिगुणमूर्ती. गाडीला चरण येती, नामाचं पूजन करती
ज्ञान इकडे ये की जरा.
झुरे झू.
ए, तस का हात मागे धरलास?
पूजन करती
ज्ञानेश्वर, हात धरला.
ज्ञान तस का हात पुढे धर.
चौथ्या
पलीकडे
ज्ञान
दिवशी
त्याच्या पलीकडे.
नागे.
चौथा फेरा.